गुणवत्ता गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
नका घालवू वेळ वाया. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
ध्यास आमचा गुणवत्ता.
आशिया खंडातील नामांकित व राष्ट्रीय स्तरांवर नावलौकिक प्राप्त श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या संस्थेमधील सर्व शाळेंमध्ये मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, गरजू विद्यार्थ्यांना गणवेश, मध्यान्ह भोजन, गुणवत्तेची हमी तसेच मोफत ई लर्निंग आणि डिजिटल वर्गांची सुविधाही उपलब्ध. प्रतिभावान विद्यार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ. खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी घडू द्या आपल्या बाळाला. यशस्वी होण्यासाठी मुलांना आजच पाठवा मराठी, सेमी इंग्रजी माध्यम असलेल्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेत. तर वाट कसली पाहताय? उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
गुणवत्ता गुणवत्ता.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया.